नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लोककलावंत शाहीर विकास मंडळ परभणी तालुका जिल्हा परभणी महाराष्ट्राच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. परभणी जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष छत्रपती शाहू महाराज साहित्यिक कलावंत मानधन योजना जिल्हा समिती परभणी वृद्ध कलावंतांच्या मानधन निवड संख्या 100च्या ऐवजी 500 करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. कलावंत प्रस्ताव 1200 ते 1500 दरवर्षी प्राप्त होत आहेत, त्या फक्त 100 मंजूर करायचे. उर्वरित प्रस्ताव दुसऱ्या वर्षी विचारात घेतले जात नाहीत. त्यानंतर त्या वृद्ध कलावंतांना पुन्हा प्रस्ताव सादर करावे लागतात. ऑनलाईन प्रस्ताव झाल्यामुळे त्यांना लागणारी कागदपत्रे, पुरावे यासाठी जवळपास 2,500 ते 3,000 रुपये खर्च येतो. वृद्ध कलावंत अगोदरच आर्थिक अडचणीत असलेल्या त्यांना प्रत्येक वर्षी 3,000 रुपये कुठून खर्च करणार? तसेच शासनाने इतर शासकीय योजनांसाठी मुद्रांक शुल्क माफ केले आहे, पण कलावंतांना मुद्रांक शुल्क 500च्या नोटरी करण्याचे 250, टाईप करण्याचे 100 असे एकूण 850 रुपये खर्च येत आहे. हे सर्व खर्च होऊ नये म्हणून वृद्ध कलावंतांना मुद्रांक शुल्क माफ करून साधे हमीपत्र घेण्यात यावे आणि 100च्या ऐवजी 500 वृद्ध कलावंतांचे प्रस्ताव मंजूर करण्याचे मानधन निवड समितीला परवानगी देण्यात यावी आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. निवेदनावर शाहीर काशीनाथ उबाळे, बळीराम जिजाभाऊ आरगडे, प्रभाकर रगडे, नामदेव ढेपे, प्रकाश आगळे, बालासाहेब कीर्तने, यशवंत घोडके, सोपान साळवे, चरणदास साळवे आदींच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
आज आम्ही परभणी जिल्ह्यातील वृद्ध कलावंत यांचे जे मानधन मिळण्यासाठी जे प्रस्ताव सादर केले जातात, त्या प्रस्तावामध्ये बऱ्याचशा अडचणी येत आहेत आणि त्या अडचणी शासनानं दूर कराव्या या संदर्भातील निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री महोदय, सांस्कृतिक मंत्री, सामाजिक न्यायमंत्री आणि सांस्कृतिक संचालक यांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आमची प्रामुख्याने मागणी आहे की शासनाने मानधन प्रस्ताव मंजूर करण्याचे जे मानधन निवड समितीला अधिकार दिले ते फक्त 100च आहेत आणि दरवर्षी प्रस्ताव 1500 ते 1200 ते 1500 प्रस्ताव सादर होतात. त्याच्यामध्ये ठीक आहे, छाननी करून सादरीकरण करून पाहितल्याच्या नंतर बी जवळजवळ 700 ते 800 कलावंत खरे कलावंत असतात. मग त्याच्यातून 100च फक्त काढायचे आणि बाकी 700 कलावंत पुन्हा तशाला तसेच राहिलेत आणि ते पुढच्या वर्षी जर फार्म त्यांना पुन्हा भरावं लागायले, हे जे अडचणी आहेत, म्हणजे हे जे भुर्दंड आहे कारण प्रत्येक प्रस्ताव भरते वेळेस 2,000 ते 2,500, 3,000 रुपये खर्च येतो एका कलावंताला मानधन प्रस्ताव भरण्यासाठी. मग हा कलावंत पहिलाच आर्थिक परिस्थितीने डबघाईत आलेला असतो आणि पुन्हा 2-3 हजार रुपये त्यांना कुठून खर्च करायचे? त्याचा त्यावेळेस प्रस्ताव निकाल निघाला नाही, पुन्हा त्याला प्रस्ताव भरा म्हणून सांगतात आणि त्यामुळं त्याच्यामध्ये 500 रुपयाचा बाउंड मागितल्या जाते. शासनाने मुद्रांक शुल्क माफ केलेलं आहे, तरी पण कलावंताकडून 500 रुपयाचं बाउंडवर नोटरी करून द्या अशी मागणी केली जात आहे. शासनाला विनंती आम्ही केलेली आहे की हे 500 रुपये मुद्रांक शुल्क तुम्ही माफ केलेले आहे शासन योजनेसाठी, मग हे कलावंताचे प्रस्ताव मंजूर करण्याचं हे जे मानधन आहे हे शासनाचंच आहे ना, मग याला काही वेगळं कशासाठी तुम्ही नोटरी घेता? असे 2-3 मागण्या आहेत. त्याच्यामध्ये वृद्ध कलावंताचे प्रस्ताव जे मंजूर करायचे ते 500 करण्यात यावेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये. नंबर 2, मुद्रांक शुल्क माफ झालेलं आहे शासनाकडून, तर साध्या पेपरवरती का आपला शपथपत्र घेण्यात यावं. आणि नंबर 3 आहे, महागाई आपल्याला सगळ्याला माहिती आहे किती आहे. एका नवरा बायकोला जरी उदरनिर्वाह करायचा म्हणलं महिनाभर तर 5,000मध्ये काहीच होत नाही. म्हणून शासनाने 5,000च्या ऐवजी 10,000 रुपये मानधन कलावंताचं करावं अशी एक मागणी आहे. या 3 मागण्याच्या संदर्भामध्ये माननीय जिल्हाधिकारी परभणी यांच्यामार्फत मुख्यमंत्री महोदय आणि सर्व विभाग त्या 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 संबंधित मंत्र्यांना निवेदन पाठवलेलं आहे आज शिष्टमंडळानं.
प्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी बळीराम आरगडे. आज दिनांक 15/9/2025 रोजी आमचे मित्र शाहीर काशीनाथजी उबाळे सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील वृद्ध लोककलावंतांच्या समस्या, त्यात महत्त्वाची समस्या म्हणजे त्यांना अनुदान मंजूर करण्यासाठी लागणारा दाखल करण्यात येणारा प्रस्ताव हा स्वस्त नाही आहे, फार महागात पडतो आहे आणि वृद्ध कलावंतांना ते पैसे देणं शक्य होत नाही. म्हणून आम्ही सर्वांनी मिळून आज जिल्हाधिकारी महोदयामार्फत राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब यांना विनंती केली आहे अर्जाद्वारे की कलावंतांच्या ज्या समस्या आहेत वृद्ध कलावंतांच्या, कारण तो कलावंत हयात पुरी हयात तो लोककलेच्या माध्यमातून लोक चळवळ तो जागृत ठेवतोय, परंतु स्वतःकडे त्याला लक्ष देण्यासाठी वेळ मिळत नाही किंवा त्यांनी स्वतःच्या म्हातारपणाचा वृद्धापकाळाचा काहीही विचार केलेला नसतो. आला दिवस तो तो कला सादर करून परिवर्तनाची चळवळ तो पुढे रेटण्यातच त्याचं सगळं आयुष्य संपून जातं. आणि शेवटच्या दिवसामध्ये मग एकतर ते कला सादर करण्यास सक्षम नसतात, त्यांना सांभाळणारे कोणी नसतं, म्हणून त्यांचे हाल होतात. म्हणून शासनाने छत्रपती राजर्षी शाहू महाराज साहित्यिक व लोककला वृद्ध कलावंत मानधन योजना सुरू केली आहे. त्याबद्दल वृद्ध कलावंत मानधन योजनेच्या लाभार्थ्यांच्या वतीने शासनाचे मनोमन अभिनंदन करतो. परंतु एक विनंती आम्ही आज केलेली आहे की या निवड समितीला ज्या अडचणी आहेत मानधन निवड समितीला ज्या अडचणी, त्यातली प्रमुख अडचण म्हणजे प्रत्येक जिल्ह्याला 100चं टार्गेट दिलेलं आहे, उद्दिष्ट दिलेलं आहे. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये कमीत कमी 1000 ते 2000 प्रस्ताव दाखल केले जातात. त्यातून फक्त 100च त्यांनी ते पात्र ठरवायचे किंवा मंजूर करायचे. मग बाकीच्या कलावंतांचं काय? तर प्रत्येक वर्षी त्या कलावंतांना पुन्हा नवीन ती प्रस्ताव दाखल करावा लागतो आणि एक प्रस्ताव दाखल करण्यासाठी किमान 3 ते 4 हजार रुपये खर्च येतो. मग वृद्ध कलावंत अगोदरच नकोसे झालेले, त्यांना कोणी सांभाळायला तयार नाही, अशा कलावंतांना प्रत्येक वर्षी 4000 रुपये कोण देणार प्रस्ताव दाखल करण्यासाठी? म्हणून आमची मागणी आहे की कमीत कमी प्रत्येक जिल्ह्याला 100 ऐवजी 500चं उद्दिष्ट देऊन कलावंतांना न्याय द्यावा. तसेच वृद्ध कलावंतांचं जे मानधन आहे, आजची सध्याची जी महागाई आहे त्या महागाईचा विचार करता दिले जाणारं अनुदान 5000 रुपये अगदी तोकडं आहे. म्हणून आम्ही ती एक मागणी केली आहे शासनाकडे की कलावंतांना 5000 रुपयाऐवजी 10,000 रुपये दरमहा अनुदान देऊन त्यांना सन्मानाने जीवन जगण्याची संधी उपलब्ध करून द्यावी, अशी एक मागणी केलेली आहे. तसेच प्रस्ताव दाखल करताना शासनाच्या लोककल्याणकारी विविध योजनांसाठी मुद्रांक शुल्क माफ करण्यात आलेलं आहे, परंतु कलावंतांना मानधन मंजूर करून घेण्यासाठी दाखल करण्याच्या प्रस्तावासोबत शपथपत्र 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर मागितले जाते, तसे ते नोटरी करून मागविलं जाते. ही जवळपास 700 ते 800 रुपये त्याला खर्च येतो. तर हे सर्व पैसे आणायचे कुठून? मग दुसऱ्या योजनांना ज्याप्रमाणे तुम्ही मुद्रांक शुल्क माफ केला तसाच या योजनेला सुद्धा तुम्ही माफ करावा, ही एक प्रमुख मागणी आहे. आणि खरं म्हणजे पुन्हा आम्ही एक वार कलावंतांच्या वतीने महाराष्ट्र शासनाचे अगदी अभिनंदन करून त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी उतारवयामध्ये कलावंतांना जीवन जगण्याची ही चांगली नामी संधी दिलेली आहे. त्याचबरोबर ह्या अटी, हे प्रश्न त्यांनी सोडवावेत आणि समितीला 100 ऐवजी 500चं टार्गेट त्यांनी उद्दिष्ट देऊन एक कलावंतांना सहकार्य करावं, कारण महाराष्ट्र हा लोककला जोपासणारं एक प्रभावी राज्य आहे. आजपर्यंतचा इतिहास आहे, स्वातंत्र्यपूर्व काळापासून ते आजपर्यंत ही लोककलावंतांनी महाराष्ट्र जागृत ठेवला, महाराष्ट्रातील स्वातंत्र्य चळवळ ही प्रबळ केली आणि तेव्हापासून हे कलावंत परिवर्तनवादी चळवळ अगदी हयातभर, अगदी न थकता न दमता ती रेटीत आलेत आणि त्या कलावंतांचं उतारवयामध्ये हाल बेहाल होऊ नये, त्यांचा स्वाभिमान चिरडल्या जाऊ नये म्हणून शासनाने योजना सुरू केली. त्याबद्दल पुन्हा एक वार त्यांचे अभिनंदन, धन्यवाद, जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.